नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आजची अपडेट आहे न्यायालय भरती संदर्भात. उच्च न्यायालयाची जाहिरात 2023मध्ये आली होती शिपाई किंवा हमाल या पदासाठी, तर त्या संदर्भातीलच लेखी परीक्षा पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर अशाच विविध आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता list of eligible candidates for screening test, म्हणजे या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्टसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि डेट जी होती ॲडव्हर्टाइजमेंटची तीसुद्धा यांनी दिलेली आहे. 21 मार्च 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्या संदर्भात ही नोटीस आहे. तर पहा, जर आपण खालील मराठीमध्ये माहिती दिलेली आहे यांनी, खालील यादीत नावे नमूद असलेल्या चालणी परीक्षेस पात्र उमेदवारांना असे सूचित करण्यात येत आहे की शिपाई किंवा हमाल या पदाकरिता नियोजित केलेल्या चालणी परीक्षेसाठी Indian Education Society, Raja Shivaji Vidyasankul, Sir Bhalchandra Road, Hindu Colony, Dadar, Mumbai या स्थळी दिनांक 5 मे 2024 रोजी स्वखर्चाने उपस्थित राहावे. म्हणजे पहा मित्रांनो, ही डेट अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुमचं नाव लिस्टमध्ये असेल तर 5 मे 2024 रोजी या ठिकाणी स्वखर्चाने तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. परीक्षेचे वेळापत्रक, आसन क्रमांक आणि प्रवेशपत्राच्या संदर्भातील माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी संपूर्ण माहिती आहे ही आपल्याला मुंबई उच्च न्यायालयाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे माहिती आहे ही. त्यामध्ये पहा, ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना किंवा पासपोर्ट किमान यापैकी एक मूळ ओळखपत्र आणणे अनिवार्य आहे. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्ही परीक्षा कोणतीही द्या, तुम्हाला ID proof जे आहे ते या पाचपैकी एक ID proof लागत असते. त्यामध्ये एक येतं आधार कार्ड, दुसरं ओळखपत्र म्हणजेच आपलं निवडणूक आयोगाचं जे इलेक्शन कार्ड असते ते, त्यानंतर पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट, यापैकी तुमच्याकडे एक जरी डॉक्युमेंट असलं तरी तुम्ही परीक्षेसाठी या ठिकाणी जे आहे ते बसू शकता किंवा ID proof त्यांना दाखवू शकता. नाव बदललेल्या उमेदवारांना या ठिकाणी राजपत्र किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र या दोन्हीपैकी एक हे महिलांच्या संदर्भात असते जास्त करून, तर विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र असले तरी चालणार आहे किंवा राजपत्र चालणार आहे. तर ही संपूर्ण लिस्ट आहे, तुम्ही पाहू शकता. एकूण पानं जर पाहिले तर 84 पानांची ही यादी आहे. यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला 5 तारखेला हजर राहायचं आहे. ॲड्रेस आपण पूर्वीच पाहिलेला आहे. तर पहा, लिस्टचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथेही आपण PDF ही अपलोड केलेलीच आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपण देऊच. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.